बाप्पाच्या प्रसादासाठी रोज आपण काही ना काही गोडधोड असं काहीतरी बनवत असतो, तर त्यासाठी तुम्ही ही गुळाची लापशी बनवू शकता. आज मी इथे मऊसूत अगदी परफेक्ट अशी एकदम झटपट होणारी गुळाची लापशी बनवते. त्यासाठी इथे मी एक कप लापशी म्हणजेच गव्हाचा जाड रवा किंवा दलिया याला म्हणतात ते घेतलं आहे आणि एका बाजूला मी आता पाणी गरम व्हायला ठेवते. तर एक कप लापशीसाठी इथे मी एका बाजूला तीन कप पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आता एका कुकरमध्ये आपल्याला तीन चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. काजू बदामचे मी इथे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. हे थोडेसे तुपामध्ये परतून घेतले की खाताना मस्त असे दाताखाली असे क्रंची लागतात. थोडासा याचा कलर बदलला की मी ते बाजूला काढून घेतले. त्याच तुपामध्ये मी एक कप दलिया घातलेला आहे. लो हीटवरती हा दलिया आपल्याला परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटे हे मी परतून घेतलं. इथे आपण पाहताय याचा कलर पहिल्यापेक्षा थोडासा पांढरट झाला आहे, म्हणजे हा दलिया आता व्यवस्थित भाजला गेला आहे आणि याला तूप देखील सुटलं आहे. आता शेजारी जे आपण पाणी गरम व्हायला ठेवलं होतं ते गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. फक्त पाणी घालत असताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, कारण दलिया देखील गरम आहे, पाणी उकळलेलं आहे, त्यामुळे एकदम पाणी घातलं तर ते अंगावरती उडायची शक्यता असते. त्यामुळे जपून थोडं थोडं पाणी घालत मी हे सगळं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक कप दलियासाठी तीन कप पाण्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. हवं तर साडेतीन कप तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण तीन कपपेक्षा पाणी अजिबात कमी घालू नका, तो दलिया त्यामध्ये व्यवस्थित शिजला जात नाही. जर तुम्हाला पाण्याऐवजी दूध वापरायचं असेल तर इथे तुम्ही चार कप दूध घातलं तरी चालेल. आता याला मी झाकण लावते आणि मीडियम हीटवरती याच्या चार शिट्ट्या करून घेणार आहे. इथे एका बाजूला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इथे गूळ कट करून घेते. गूळ बारीक कट करून घेतला म्हणजे तो त्यामध्ये विरघळायला वेळ लागत नाही, पटकन त्यामध्ये मिक्स होतो, त्यामुळे एकदम बारीक कट करून घेते मी. आणि एक कप दलियासाठी इथे मी एक कप गूळ वापरला आहे, यामुळे गोडीचं प्रमाण एकदम व्यवस्थित होतं. जर तुम्हाला कमी गोड वाटलं तर नंतर तुम्ही थोडासा वरून अजून गूळ ॲड करू शकता. ही लापशी अतिशय मऊसूत तरीही दाणेदार मस्त अशी बनवून तयार होते. तुम्ही नक्की बनवून बघा. इथे कुकरच्या शिट्ट्या झाल्यात. मी आता याचा गॅस बंद करते आणि थोडं आपल्याला कुकर थंड होऊ द्यायचं आहे. कुकरमध्ये ही लापशी आपण बनवतोय त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही, अगदी झटपट होते, कोणीही बनवू शकेल एवढी साधी आणि सोपी रेसिपी आहे. कुकर थंड झालाय, आता मी याचं झाकण उघडते. याचं पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर इथे आपण पाहताय हा दलिया म्हणजेच लापशी व्यवस्थित अशी शिजली गेली आहे आणि अजिबात कोरडी झालेली नाही आहे. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असंच झालं आहे. चिरून घेतलेला जो गूळ आहे तो गूळ यामध्ये मी घालते आणि आता यामध्ये वेलची पूड घालायची आहे.
जायफळ किसून मी यामध्ये घालते. शक्यतो मी जायफळची पूड बनवून ठेवत नाही किंवा पूड वापरत नाही, पटकन त्यामध्ये किसून घालायचं म्हणजे चव आणि फ्लेवर त्याचा छान उतरतो, त्यामध्ये फ्रेश फ्लेवर जायफळचा त्या पदार्थामध्ये येतो. जायफळ किसून घेतलं मी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पाणी किंवा दूध यामध्ये घालण्याची गरज नाही आहे. जर तुम्हाला खूपच जास्ती घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता, पण यामध्ये गूळ घातला आहे तर हे थोडंसं जसं जसं शिजेल तसं तसं अजून सैलसर होतं. आता हे सगळं मी गॅसवरती ठेवली आहे आणि एक तीन ते चार मिनिटे आपल्याला लो हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. ही लापशी बनवायला अगदी सोपी आहे. तीन ते चार मिनिटात यामधला गूळ छान असा विरघळतो. इथे आपण पाहताय पहिल्यापेक्षा थोडंसं सैलसर अशी ही लापशी तयार झाली आहे. अगदी योग्य ते परफेक्ट असं प्रमाण वापरून इथे मी मस्त अशी गुळाची लापशी बनवली आहे. तुम्ही देखील बाप्पाच्या प्रसादासाठी ही लापशी नक्की बनवून बघा. यामध्ये आता मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकते, सुक्या खोबऱ्याचे पण काही जण घालतात, तुम्हाला जसं आवडत असेल तसं, किंवा नाही घातले तरी चालेल. जे आपण फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे आहेत आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. शेवटी मी एखाद दुसरा चमचा तूप यामध्ये घालतेय. सुरुवातीला पण आपण घातलंय, आता नाही घातलं तरी चालेल, किंवा खाताना वरून तूप घातलं तरी चालेल. मस्त अशी गुळाची ही मऊसूत अप्रतिम चवीची ही लापशी तयार झाली आहे. एकदम साधी सोपी आहे, मऊसूत तरीही दाणेदार अशी ही लापशी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही लापशीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.